आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मविप्र संकुल मखमलाबाद येथे भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. मखमलाबाद मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर, कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मविप्र संकुल मखमलाबाद येथे भारतीय प्रजासत्ताक दिन मविप्र संचालक रमेश पिंगळे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रांगोळी सजावट, फलक लेखन, फुलांच्या माळा, तिरंगा, फुगे, देशभक्तीपर गीते आदी मंगलमय वातावरणात प्रजासत्ताक दिनाचा उत्सव होता. शिवप्रतिमा पूजन अभिनव बाल विकास मंदिर शालेय समितीचे अध्यक्ष निवृत्ती महाले व सरस्वती पूजन होरायझन स्कूल कमिटीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, कल्पना पिंगळे या मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी शालेय प्रगतीचा आढावा घेतला. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. NCC HM कुमारी दिव्या गडदे हिने मविप्र संचालक रमेश पिंगळे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या गीतमंचाने राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीत सादर केले. स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. स्काउटचे गीत व प्रार्थना या प्रसंगी सादर करण्यात आली. गीतमंचातर्फे देशभक्तीपर गीत सादर करण्यात आले. विद्यालयातील शिक्षिका योगिता कासार व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. मविप्र संचालक रमेश पिंगळे यांनी NCC army, NCC naval, RSP scout guide या पथकाचे निरीक्षण केले. या प्रसंगी प्राचार्य संजय डेरले, NCC army officer Ashok Gawale, NCC naval officer Dayaram Muthal, scout प्रमुख बाळू पगार, गाईड प्रमुख अनिता जाधव उपस्थित होते. त्यानंतर या सर्व पथकाचे परेड संचलन पार पडले. विद्यालयातील अतिशय तालबद्ध असे लेझिम पथक सादर करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते आर्चरी या खेळाचे उद्घाटन करून शुभारंभ करण्यात आला. इयत्ता 10वी व 12वी परीक्षेतील गुणवत्ता विद्यार्थी, विविध परीक्षांमधील तसेच क्रीडा व कला क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी या सर्वांचा मान्यवरांच्या शुभहस्ते रोख पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड यांच्यातर्फे क्रीडा क्षेत्रातील राष्ट्रीय व राज्यस्तरावरील खेळाडूंना 20 ट्रॅक सूट देण्यात आले. कला शिक्षक सोमेश्वर मुळाने यांना कलाध्यापक संघाचा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. मविप्र संचालक रमेश पिंगळे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात शालेय प्रगतीचा आढावा घेतला. तसेच सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त मविप्र संकुलातील विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये गणेश वंदना, देशभक्तीपर गीत, कोळी गीत, दिंडी गीत, रामायण गीत, गोंधळी गीत, आदिवासी नृत्य, पावरा नृत्य, जोगवा गीत, संगीताच्या तालावर योगा सादर करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामस्थ प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक वृंद यांनी या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करून रोख स्वरूपात बक्षिसे दिली. या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयातील सर्व शिक्षकांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार, वैशाली देवरे, प्रमिला शिंदे, संगीता कुशारे, संतोष उशीर यांनी केले. कार्यक्रमास अभिनव बाल विकास मंदिर शालेय समितीचे अध्यक्ष निवृत्ती महाले, कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, स्कूल कमिटीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, माननीय नगरसेविका सुनीता पिंगळे, पुंडलिक खोडे, दामोदर मानकर, माजी मविप्र संचालक सचिन पिंगळे, वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, चंद्रकांत पिंगळे, मदनराव पिंगळे, माजी मुख्याध्यापक अरुण पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान वाळू काकड, मधुकर पिंगळे, ज्ञानेश्वर पिंगळे, नारायण काकड, परशुराम पिंगळे, गोकुळ काकड, सुभाष पिंगळे, विष्णू काकड, शांताराम पिंगळे, भास्कर पिंगळे, साहेबराव पिंगळे, नरेंद्र मुळाणे, अनिल काकड, सुभाष तिडके, आबा मुरकुटे, शंकरराव पिंगळे, मोतीराम पिंगळे, संजय पिंगळे, रामदास पिंगळे, सुभाष दराडे, चंद्रकांत काकड, रामदेव पिंगळे, शिवाजी पिंगळे, कल्पना पिंगळे, देवराम पवार, भास्कर थेटे, देवीदास घाडगे, नितीन पिंगळे, योगेश किकड, शिवाजी हेगडे, गणपत काकड, निवृत्त पिंगळे, निवृत्ती पिंगळे, पोपटराव बोराडे, दिगंबर पिंगळे, बाळासाहेब काकड, प्रताप काकड, रमेश माळी, बाळासाहेब पालवे, विक्रम कडाळे, भास्कर तांबे, प्रभाकर फडोळ, आत्माराम भोर, पांडुरंग शिंदे, बाळासाहेब पिंगळे, संदीप काकड, भरत काकड, सुदाम घुगे, समाधान हेगडे, अशोक हेगडे, शालेय समितीचे अध्यक्ष, मविप्र सभासद, ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी, प्राचार्य संजय डेरले, कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन राजोळे, अभिनव बाल विकास मंदिरचे मुख्याध्यापक चंद्रकांत पवार, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, पर्यवेक्षिका माधुरी थेटे, ज्युनियर कॉलेज प्रमुख उज्ज्वला देशमुख, प्राध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news प्रतिनिधी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.